थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या अंतिम भागाला प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद मिळाल्याचं TRPच्या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. TRPच्या यादीत शिवानी सुर्वेची ही मालिका 3.8 रेटिंगसह दुसऱ्या स्थानावर आहे. या मालिकेने 12 सप्टेंबरला प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र यंदा TRPच्या यादीत एक मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. पहिल्या स्थानी नेहमीप्रमाणे सायली अर्जुनची ठरलं तर मग ही मालिका आहे. पण दुसऱ्या स्थानावर तीन मालिकांमध्ये चुरस पाहायला मिळत आहे. थोडं तुझं थोडं माझं, तू ही रे माझा मितवा, घरोघरी मातीच्या चुली या तीन मालिका 3.8 रेटिंगसह या आठवड्यात TRPच्या यादीत दुसऱ्या स्थानावर आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत गेल्या आठवड्यात अर्णव ईश्वरीचा लग्नाचा ट्रॅक सुरू आहे. त्यामुळे रात्री 10:30च्या उशिराच्या स्लॉटला सुद्धा या मालिकेला खूप चांगला TRP मिळत आहे. याशिवाय TRPच्या यादीत या मालिकेने थेट दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. स्टार प्रवाहावरील टॉप 5 मालिकांच्या TRPची यादी. पहिल्या स्थानी ठरलं तर मग, दुसऱ्या स्थानावर थोडं तुझं थोडं माझं, तू ही रे माझा मितवा, घरोघरी मातीच्या चुली, तर तिसऱ्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी, चौथ्या स्थानावर कोण होतीस तू काय झालीस तू, तर पाचव्या स्थानावर lagnanantarhoilachprem. तर स्टार प्रवाहावरील कोणती मालिका तुम्हाला आवडते हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.